तो आपणया आपण म्हणे एथ काई कवण जाणे। हे मनी धरिले येणे परी काही आश्चर्य असे। श्रीकृष्ण विचार करू लागले, अर्जुनाच्या मनात काय आले कोण जाणे, हे काहीतरी विलक्षणच असावे. ऐसी पुढील से घेतू तो सहजे जाणे हृदयस्थू परी उगा असे निवांतू तिये वेळी. श्रीकृष्ण सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असल्यामुळे त्यांनी ते सहज जाणले, परंतु त्यावेळी ते काही न बोलता स्तब्ध राहिले. तव तेथ पार्थ सकळ पितृ पितामह केवळ गुरु बंधू मातुळ देखता जाहला. त्यावेळी अर्जुनाने रणांगणावर आपले चुलते, आजोबा, गुरु, बंधू, मामा यांना पाहिले. इष्ट मित्र आपुले कुमरजन देखिले हे सकळ असती आले तया माझी. आपले इष्टमित्र, मुलेबाळे हे सर्व त्या सैन्यात आले आहेत असे त्याने पाहिले. सुहृज्जन सासरे आणिकही सखे सोयरे कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ. आपले जिवलग मित्र, सासरे, नातेवाईक आणि नातू देखील त्या रणांगणात आलेले अर्जुनाने पाहिले.